रामकृष्ण हरी मंडळींनो, तर आज आपण संत तुकाराम महाराज यांचा महारासी सिवे कोपे ब्राह्मण तो नव्हे या अभंगाचा विस्तृत अर्थ, भावार्थ आज आपण बघणार आहोत. या अभंगाचा जो अर्थ आहे तो दोन प्रकारे आपण बघणार आहोत, एक आध्यात्मिक आणि दुसरा म्हणजे लौकिक अर्थ. तर अशा पद्धतीने दोन प्रकारे आपण अर्थ आज या अभंगाचा बघणार आहोत. तर मंडळींनो, या अभंगाची सुरुवात करण्या अगोदर जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ, अभंग, कथा तुमच्यासाठी लवकरात लवकर येतील. आणि हो, तीन पवित्र शब्द कमेंटमध्ये लिहायला विसरू नका आणि ती म्हणजे रामकृष्ण हरी. तर मंडळींनो, चला या व्हिडिओला, या भावार्थाला सुरुवात करूया. महारासी सिवे कोपे ब्राह्मण तो नव्हे, तया प्रायश्चित्त काही देह त्याग करिता नाही, नातळे चांडाळ त्याचा अंतरी विटाळ, ज्याचा संगचित्ती तुका म्हणे तो त्यायाती. अशा प्रकारे हा अभंग आहे. आणि या अभंगामध्ये सांगितल्याप्रमाणे जो आध्यात्मिक जो अर्थ आहे तो आपण या अभंगाचा अगोदर बघूया. या आध्यात्मिक अर्थामध्ये संत तुकाराम महाराज इथे सांगतात की जात ही बाह्य संकल्पना नव्हे, तर मनाची शुद्धता किंवा अशुद्धता यावर आधारित आहे. जसं आपण अगोदर सांगितलंय की या अभंगाचे दोन प्रकारांनी अर्थ लावता येतात. एक म्हणजे आध्यात्मिक अर्थ आणि दुसरा म्हणजे लौकिक अर्थ. पहिला अर्थ असा की क्रोध हा महार मानला आहे. याला म्हणजे क्रोधरूपी महाराला जो शिवतो तो ब्राह्मण नाही. ब्राह्मणाचा राग आला तर तो महार या पदवीस जातो. या क्रोधयुक्त ब्राह्मणाने देहांत प्रायश्चित्त जरी घेतले तरी तो शुद्ध होणार नाही, असे या अभंगामध्ये सांगितलेलं आहे. एक व्यक्ती जर बाह्यतः ब्राह्मण असेल पण त्याच्या अंतरंगात द्वेष, क्रोध, गर्व, अहंकार असेल तर त्याने कितीही तप किंवा प्रायश्चित्त केलं तरी त्याला शुद्धता प्राप्त होत नाही.
असं व्यक्तिमत्व हे अंतरातून चांडाळ असतं. त्याच्या अंतरात, विचारात, आचरणात आणि भावना प्रवृत्तीत विटाळ असतो, म्हणजेच अशुद्धता असते. आणि तुकाराम महाराज या ठिकाणी म्हणतात, ज्याच्या चित्तात अशा व्यक्तीचा संग आहे, म्हणजे जो अशा व्यक्तीशी एकरूप होतो तो सुद्धा तसाच नीच बनतो. संत तुकाराम महाराज म्हणतात, खरी जात मनावरून ठरते, म्हणजे क्रोध, द्वेष, अभिमान याने भरलेला माणूस नीच असतो, जरी त्याचा जन्म कुठल्याही उच्च जातीत झाला असला तरी. चांगुलपणा, सहिष्णुता, समत्व हे असतील तर तो व्यक्ती पवित्र आहे. ही संतांची खरी शिकवण आहे. मंडळींनो, याचा दुसरा अर्थ म्हणजे लौकिक अर्थ. या अभंगाचा दुसरा अर्थ सामाजिक वास्तवावर बोट ठेवणार आहे. जर एखादा ब्राह्मण महाराने स्पर्श केला म्हणून रागावतो, संताप करतो, तर तो खरा ब्राह्मण नाहीच. कारण ब्राह्मणत्व हे वर्तणूक, विचार आणि करुणेवर आधारित असतं, जन्मावर नव्हे. अशा अस्पृश्यतेचा स्वीकार करणाऱ्या ब्राह्मणाने जरी देहत्याग केला, प्रायश्चित्त केलं, तरी त्याचं पवित्रत्व सिद्ध होत नाही. असं व्यक्तिमत्व खरं म्हणजे चांडाळच असतो, कारण त्याच्या अंतरंगातच विटाळ आहे, असं तुकोबांचं स्पष्ट विधान आहे. जर एखाद्याच्या मनात कायम हीच नीचता असेल तर त्याचं चित्त सुद्धा त्याच जातीतलं बनतं. चित्त प्रवृत्तीप्रमाणेच जात ठरते, असं इथे प्रतिपादन आहे. संत तुकाराम महाराजांचा काळ 16व्या ते 17व्या शतकातील असा होता की तेव्हा जाती व्यवस्था अत्यंत कठोर होती. स्पृश्य अस्पृश्यतेचे नियम, सोवळं ओवळं, देवदर्शनास मर्यादा अशा अनेक गोष्टींनी समाजाला ग्रासलं होतं. संत परंपरेतील अनेकांनी ज्ञानेश्वर, तुकाराम महाराज, संत चोखोबा, एकनाथ, नामदेव महाराज इत्यादी या भेदभावांना स्पष्ट विरोध केला. जाती वाचून उद्धार नाही अशी धारणा जेव्हा समाजात खोलवर रुजली होती तेव्हा संतांनी सांगितलं होतं, त्यांनी सुद्धा सांगितलं संतांनी की जात वगैरे असं काही नसतं, म्हणजे भगवंताच्या कृपेशिवाय कोणतीही जात उपयोगाची नाही.
जो क्रोधी, द्वेषी आहे तोच खरा महार किंवा चांडाळ आहे, जरी तो जन्माने ब्राह्मण असला तरी. तुकाराम महाराजांचा हा अभंग जातिभेद, द्वेष, क्रोध, असहिष्णुतेचा तीव्र विरोध करतो. त्यांनी स्पष्ट सांगितलंय की जात म्हणजे जन्म नाही, तर वर्तन, वृत्ती आणि विचार आहे. जो नम्र भक्त समतेची भावना बाळगतो तोच खरा ब्राह्मण, जरी तो जन्माने कोणत्याही जातीमध्ये जन्माला आला असेल तरीही. अशा प्रकारे या अभंगाचा भावार्थ, विस्तृत भावार्थ आपण आज बघितला. तर हा भावार्थ, हे विवरण, हे विवेचन तुम्हाला कसं वाटलं मंडळींनो, कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहायला विसरू नका आणि आम्हाला मार्गदर्शन करायला सुद्धा विसरू नका. जर तुम्हाला वाटत असेल की काही सुधारणा करायची असेल तर नक्की कमेंटमध्ये कमेंट करून आम्हाला सांगा की आम्ही यामध्ये अजून काय सुधारणा करू शकतो, जेणेकरून पुढच्या व्हिडिओमध्ये त्याचा परिणाम होईल. तर चला मंडळींनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.